आज आपण आयर्न फायबरने भरपूर असे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी एक पौष्टिक रेसिपी बनवतोय. खायला खूप छान लागते, तसेच पोटभरीची. चला मग रेसिपी पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी 2 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. ते बटाटे स्वच्छ धुवून ते असे मधोमध कापून किसून घेते. ह्याचे मी सालं वगैरे काही काढले नाही, फक्त मधोमध कापून त्याला किसून घेतलेलं आहे. तर ह्या बटाट्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकते. हे आपलं रोजचंच पोळ्यांचं पीठ असतं ते आहे, ते टाकून घेते. त्यामध्ये मी हिंग टाकून घेते थोडासा. हे ओवा घेतला आहे, ओवा हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो पदार्थाला. आता हे मी सफेद तीळ घेतलेले आहेत, थोडीशी मिरची पावडर, हे धना जिरा पावडर आणि हळद घेतलेली आहे. आणि हे चमचाभर मी बेसन घेतलेलं आहे. हे चवीनुसार मीठ टाकायचं. हे चांगलं आता मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पालकची पेस्ट केली होती ती घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये पालक उकडून घेतला आणि त्याची पेस्ट केली. पेस्ट करताना त्याच्यामध्ये मी आलं मिरची लसूण टाकली होती, तीच पेस्ट आता मी पिठामध्ये टाकून घेतलेली आहे. ही पेस्टमध्ये जेवढं हे पीठ भिजल तेवढंच हे भिजून घ्यायचं. लागलं थोडंसं पाणी तर टाकायचं. आता एक पळी मी तेल घेतलेलं आहे. हे तेल घेऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे आपले थेपले चांगले असे मऊ लुसलुशीत होतात. हे ते 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवते. आता 10 मिनिटं झालेली आहेत आपली. आता ह्याचे मी गोळे करून घेते. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, मग हे पालकचे असे पराठे किंवा पुरी करून घेतली तर मुलं खातात. पण हे पालकमध्ये थोडासा बटाटा टाकला तर त्या पालकला एकदम असं हिरवागार कलर येत नाही आणि दिसायला पण छान दिसतात आणि एकदम मऊसूत होतात. आता आपण हे थेपले लाटून घ्यायचे. ते मी लाटून घेते. लाटताना एकदम जाडा पण नाही लाटायचं आणि पातळ पण, असे मीडियम आकाराचे आपण फुलके करतो तसे करायचे. एका बाजूला मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये हे थेपले आता शेकून घ्यायचे. थोडेसे आलटे पलटी करून थोडंसं वरतून तेल टाकायचं आणि शेकून घ्यायचे. हा पराठा पौष्टिकही होतो, खायलाही छान, मुलंही आवडीने खातात अगदी. हे आपला पराठा आता शेकून झालेला आहे. असेच मी सर्व बाकीचे पराठे आता शेकून घेते.
तुम्ही केव्हा केलाय का असं पालकमध्ये बटाटा टाकून थेपला? एकदा नक्की टाकून बघा आणि त्या थेपल्याची एकदा टेस्ट बघा, एकदम चवीला खूपच सुंदर लागतो आणि इतका मऊ लुसलुशीत होतो की ओठाने तुटेल. आता आपले सर्व असे पराठे तयार झालेले आहेत बनून. हे मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. बघा हे थेपले किती अगदी मऊ लुसलुशीत झाले आहेत, अगदी एका हाताने पण तुटत आहेत असे, एवढे मऊ लुसलुशीत थेपले झालेले आहेत. बटाटा टाकला की थेपला एकदम मऊ होतो. आपण याच्यामध्ये दही टाकलेलं नाही, काही टाकलेलं नाही आहे, तरी पण एकदम असे मऊ लुसलुशीत थेपले झालेले आहेत. तुम्हाला जर काही माझी छोटीशी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.